कधी वाटतं ना की सगळं ठीकच चाललेलं असतं, तरी मनात काहीतरी अस्वस्थतेचं सावट असतं. संधी समोर असूनही तिचा दरवाजा उघडत नाही. आशा असते हो, पण तिच्याबरोबर एक भीती पण असते. आणि अशा वेळी शनी जेव्हा वक्री होतो ना, तो मनातल्या त्या थरथरत्या प्रश्नांना अजून खोल करतो. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी शनी महाराज त्यांच्या लाभस्थानातून वक्री झालेले आहेत. लाभस्थान हे इच्छापूर्तीचं स्थान आहे, त्याला 11वा भाव पण आपण म्हणतो. तिथं जाऊन तो शनी काय काय करेल, कारण की एखादं काम लवकर पूर्ण होणे किंवा त्याला विलंब होणे हे शनी ठरवतो. शनी काय विचारतोय वृषभ राशीला, तुम्हाला काय हवं आहे? पण खरंच त्यासाठी वृषभ राशी सज्ज आहे का? कारण तो आवडत नाही ना. पण उघड डोळे करून वृषभ राशीला तिचंच प्रतिबिंब दाखवणारा शनीच आहे. वक्रे शने क्रूर फलम चिरम च फलदायकः दुःखम यच्छति संपतो विलंबेन सुखावह. आता मी सुरुवातीला म्हणालो की 11वा भाव हा लाभ, इच्छापूर्ती, जसे की मोठे संबंध, ध्येय, स्वप्नपूर्ती, दीर्घकालीन गुंतवणूक, राजकीय संपर्क, यश आणि सामाजिक रुतबा याचा अधिपती मानला जातो. मग इथं 11व्या भावात तो वक्री झालेला आहे म्हणजे काय होईल? लाभ मिळेल, पण उशिरा आणि मेहनतीने. वक्री शनी लाभभावात असताना थेट फळ देत नाही हो, तर तो आधी तुमचं कर्म, निष्ठा आणि ध्येयामागची नीतिमत्ता तपासतो. तुम्ही खरंच त्या गोष्टीसाठी पात्र आहात का हे पण तो पाहतो. लाटेवरती स्वार होण्याऐवजी दीर्घकालीन फायदा होतो. 11वा भाव मित्र, नेटवर्क आणि सामाजिक गटांचा असतो आणि वक्री शनी इथे फक्त खरे मित्रच टिकवतो. जुने खोटे संबंध तुटण्याची पण शक्यता असते. सामाजिक पातळीवर स्वतःच्या शब्दांचे, वागणुकीचे परिणाम तुम्हाला अनुभवायला मिळतात. तुमची जी काही दीर्घकालीन स्वप्न असतात ना, त्यांची उकल पण होते. म्हणून हा काळ तुम्हाला आतमध्ये विचार करायला भाग पाडतो. माझे ध्येय काय आहे? मी खूप मेहनत करतो, पण का मला यश मिळत नाही बर? याचा अर्थ हा नाही आहे की तुम्हाला यश मिळणारच नाही, तर यशाची संकल्पना आता शुद्ध होत जाते. स्वप्न राहतात, पण त्यांची दिशा अधिक कर्मप्रधान आणि आत्मिक होत जाते. ठीक आहे, कार्यक्षेत्रात अडथळे येतील, पण स्थिरता पण येईल ना. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता तिथे नवीन संधी हळूहळू उगम पावतील. पण वक्री शनी तुम्हाला तोडून नव्हे तर घडवून संधी देतो. आर्थिकदृष्ट्या काही विलंब, परंतु व्यवस्थित नियोजन जर असेल ना, तर तुम्ही अधिक मजबूत होताल आणि त्यातून तुम्हाला चांगले लाभ मिळतील. लक्षात घ्या बरं का, हाच शनी जर वक्री असूनही अनुकूल दृष्टिकोन आणि संयम असेल ना, तर तुम्हाला स्वतःच्या क्षेत्रात तो गुरुच्या स्थानी नेऊ शकतो. त्याचा लाभ तुमच्या सामाजिक सन्मानात, वैयक्तिक सुस्पष्टतेत आणि आर्थिक स्थैर्यात दिसून येतो.
लाभे शनिः स्थैर्यम अनंतवृत्तीम परीक्षयायः सुफलम प्रदत्ते. अर्थ असा आहे, शनी जर लाभभावात असेल तर तो स्थैर्य, सातत्य आणि संयमाच्या बदल्यात उत्तम फळ देतो. पण आधी तुम्हाला तो तपवतो, म्हणजे कष्ट करायला भाग पाडतो, तुमची एक तपश्चर्या करून घेतो. तुम्ही जर स्वतःला प्रश्न विचारत असाल ना, तर तुम्हाला नक्कीच त्याचे उत्तर मिळेल. ठीक आहे, संधी उशिरा येत असतील तर समजून घ्या ना, शनी तुम्हाला दीर्घकाळ टिकणाऱ्या यशासाठी तयार करत आहे. हा काळ सुवर्ण भविष्याची तयारी आहे बघा. थोडं शांत राहा, सातत्य ठेवा आणि शुद्ध निष्ठा ठेवा. आता इथे अजून एक गोष्ट घडलेली आहे. या वक्री शनीची दृष्टी वृषभ राशीच्या आठव्या भावावर आलेली आहे आणि त्या आठव्या भावावरती गुरुची पण दृष्टी आहे. गुरु आणि शनी ह्या दोघांचीही एकत्र दृष्टी अष्टम स्थानावर येत आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, इथं तुम्हाला शनी आणि गुरु ह्यांचं एक मिश्रण झालेलं फळ गुपितपणे मिळेल. आता हे कसं आपण समजून घेऊया. कसं असतं, काही घटना जीवनात अचानक घडतात, त्या आपल्याला बदलून टाकतात बरं का. आणि त्या बदलामागे असतो एक अदृश्य हात, ज्याला ज्योतिषशास्त्रामध्ये आठवा भाव म्हणतात. आता या गूढ स्थानावरती गुरु आणि वक्री शनीची दृष्टी असेल तर कशा कशा गोष्टी घडतील. आठव्या भावावरती गुरु आणि शनी यांची दृष्टी म्हणजे एक आध्यात्मिक जागृतीला सुरुवात असते. कारण की आठवा भाव म्हणजे गूढ शास्त्र, जन्म मरणाचे चक्र, परिवर्तन आणि तपश्चर्या दाखवतो. आणि शनी या घरात गंभीरता आणतो, तर गुरु दिव्यता आणि समज आणून देतो. म्हणून तुम्हाला अचानक अध्यात्म, ध्यान किंवा प्राचीन तत्वज्ञान यामध्ये आकर्षण वाटू शकते. माझं जीवन का असं चाललंय हे प्रश्न अधिक खोलवर विचारले जातील, ते तुमच्याकडूनच तुम्हाला विचारले जातील. आर्थिक बाबतीत अचानक चढ उतार होतात, कारण की हा भाव गुप्तधन, काही वसियत असतात, इन्शुरन्स असतात, शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा काही पॅसिव्ह इन्कम यांच्याशी तो संबंधितही असतो. व वक्री शनी या गोष्टींमध्ये थोडी अडचण, विलंब आणि अधिक तपासणीची गरजही निर्माण करत असतो. ठीक आहे, गुरुची दृष्टी संभाव्यता आणि सल्लागार दृष्टिकोन देते, यश मिळेल, पण योग्य मार्गदर्शन आणि संयम तरी आवश्यक आहे ना. याचबरोबर मित्रांनो, शारीरिक व मानसिक रूपांतरण पण होतं. आरोग्याच्या दृष्टीने आठवा भाव हा गर्भाशय, गुप्तांग, हार्मोन्स, गूढ रोग यांचा सूचक असतो. आणि गुरु आणि शनी दोघेही इथे शारीरिक बदल, उपचार, मनाचा गोंधळ व शांततेचा शोध घडवून आणतात. मन अधिक गंभीर, विचारशील आणि थोडं आत्मनिरीक्षणामध्ये रमणारे तयार होत असते. काही वेळा आठव्या भावावर शनी गुरुची दृष्टी असताना काय होतं, गुप्त शत्रू किंवा तुमच्या कार्यालयामध्ये म्हणजे कामाच्या ठिकाणी कटकारस्थान किंवा थोडे अज्ञात अडथळे जाणवू शकतात.
पण याच काळामध्ये तुमचं थोडं सिक्स्थ सेन्स काम करतं. काही चांगले इंट्युशन्स येतात, चांगले स्वप्नही पडतात, ते सूचक असतात. अष्टमे यदि दृष्टी शनी गुरोः संयुक्त पाठकः ददाती गूढसिद्धिंच योग विज्ञान संपदाम. जेव्हा गुरु व शनीची दृष्टी आठव्या भावावर पडते तेव्हा जातकाला गूढ गोष्टींचा शोध, योग, तत्वज्ञान आणि अंतरात्मिक जागृती प्राप्त होत असते. ही एक अदृश्य रूपांतरणाची वेळ आहे बघा. बाहेर खूप काही बदलत नसले तरी ना आत खोलवरती उलथा पालथ होत असते. तुमचं अंतरंग काहीतरी मोठं शिकायला आणि सोडून द्यायला तयार होतंय. शनी म्हणतो सहन कर रे बाबा, आणि गुरु म्हणतो समजून घे रे बाबा. म्हणून मित्रांनो, आज तुमच्यासाठी एकच गोष्ट आहे, तुम्ही एकटे नाहीत. हे कालचक्र फक्त परीक्षा नाही आहे, ही एक तयारी आहे. शनीचा काळ धीमा असतो, पण त्यातील शांती फार खोल असते. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि ते सगळं येईल ज्या क्षणी तुम्ही आतून सज्ज असताल. त्यामुळे मित्रांनो, वृषभ राशीच्या व्यक्तींनी कशा प्रकारे विचार केला पाहिजे, कसे निर्णय घेतले पाहिजेत आणि पुढच्या 139 दिवसातले कसं चित्र त्यांच्या आयुष्यात असू शकतं हे मी या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर.
श्री राम.